श्री स्वामी समर्थ. कुंडलिनीशक्ती जागृत होते म्हणजे नेमकं काय घडते ते तुम्हाला मी आज समजावून सांगते. पाठीच्या कण्याच्या तळाशी जे मूलाधारचक्र आहे तेथे हे कुंडलिनी सर्पिणीचे केशरी पिल्लू आहे ही कल्पना मनात रुजवून ज्ञानदेवांनी ही कुंडलिनी शक्तीची जागृत अवस्था कशी प्रकट होते जाते हे खूप विस्ताराने सांगितले आहे. साडेतीन वेटोळ्याचे हे पिल्लू त्या मूलाधारचक्रात खाली मुख्य करून झोपलेले असते. ते पिल्लू जागे होते आणि सहा चक्रांचा भेद करीत ऊर्ध्वगामी प्रवास सुरू करते. हा योग्याच्या उन्नतीचा प्रवास आहे. योग्यापाशी असलेल्या तीव्र जाणीवेशी आणि त्या जाणीवेचा विकास होणाऱ्या प्रक्रियेशी ही कुंडलिनी शक्ती निगडित आहे. जाणीव आहे म्हणून मानवी इंद्रिय भोगांचा व्यवहार सदैव चालू राहतो. त्यातून भोगाची लालसा वाढते. माणसाचे मन क्षणिक सुखाला भुलते. ती जाणीव नष्ट झाल्याशिवाय योग्याच्या उन्नतीचा प्रवास सुरू होत नाही. शारीरिक वासना आड येतात. आध्यात्मिक प्रगती साधायची असेल तर अष्टांग योगाच्या ह्या पायऱ्या ओलांडून समाधी अवस्थेपर्यंत पोहोचायचा एकमेव उपाय म्हणजे कुंडलिनी शक्तीची तीव्र जागृती. मूलाधार चक्रात सुप्तावस्थेत असलेल्या ह्या कुंडलिनीला जागे केले की ती सहा चक्र भेदत मस्तकातल्या ब्रह्मरंध्राशी पोहोचते. तोपर्यंत ही सर्पीण वाटेत आलेल्या सर्व गोष्टींचा फडशा पाडत सुसाट वेगाने सुटते. ज्ञानदेव म्हणतात, तेथ नक्षत्र जैसे उलंडले की सूर्याचे आसन मोडले, तेजांचे बीज रुडडले अंकुरेशी. आकाशातील नक्षत्रे तुटून पडावीत, त्यांची झळाळी चमकून उठावी, तेजाचे मूर्तिमंत रूप असा सूर्यच आपले आकाशातले स्थान सोडून खाली पृथ्वीवर उतरावा किंवा जमिनीत रुजलेले साक्षात प्रकाशाचे बीजच अंकुर फाडून वाढत्यालागत दिसावे तशी जागृत झालेली कुंडलिनी शक्ती असते. योगाचे ईश्वरी रूपात रूपांतर होण्यासाठी ही प्रचंड सुप्त शक्ती जाणीवेचे विश्व नष्ट करीत जागृत होते. त्याला ज्ञानदेवांनी कुंडलिनी शक्ती म्हणून संबोधले आहे. आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग अनंताला भिडणारा आहे. त्या मार्गावर परमेश्वरी प्रकाश उजळण्याचा हा एकमेव मार्ग आहे. ही कुंडलिनी शक्ती मस्तकातील ब्रह्मरंध्राशी पोहोचल्यावर चंद्रामृतात न्हाते आणि शांत होते. कारण जागृत झालेल्या त्या कुंडलिनी सर्पिणीच्या मुखात अमृत पडते. ही स्थिती प्राप्त झालेला योगी पुरुष समाधी अवस्थेत जाऊन पोहोचतो. श्री नृसिंह सरस्वती त्या अवस्थेपर्यंत जाऊन पोहोचले होते, म्हणून ते समाधी अवस्थेत चार पाचशे वर्ष राहिले.